हल्ली आग लागल्याच्या घटनेत दिवसेंदिवस मोठी वाढ होत आहे. अशात कुठे अचानक आग लागल्यास काय करावे आणि काय करू नये यावर मनपा अग्निशमन विभागाच्या वतीने शिक्षक विद्यार्थ्यांना थेट प्रात्यक्षिकरण करून अधिकारी कर्मचाऱ्यांनी मार्गदर्शन केले. शहरातील मार्डी रोडवरील विश्वभारती पब्लिक स्कूलमध्ये अग्निशमन विभागाच्या वतीने कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी आगीत किंवा धुरात अडकलेल्या नागरिकांचे सुटका करण्याच्या पद्धती, एलपीजी गॅस सिलेंडर आग लागल्यास काय करावे, काय करू नये, अग्निशमन यंत्राद्वारे प्राथमिक स्वरूपाचे आग विझवण्याची कार्यपद्धती यावर सादरीकरण करण्यात आले. कार्यशाळेला शाळेच्या मुख्याध्यापिका प्रीती पावडे, उज्ज्वल मिटकरी यांच्यासह शिक्षक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य अग्निशमन अधिकारी लक्ष्मण पावडे, अग्निशमन अधिकारी संतोष केंद्रे यांच्या आदेशानुसार केंद्र प्रमुख प्रेमानंद सोनकांबळे व पाडी प्रमुख विलास उमेकर यांच्या मार्गदर्शनात demo incharge Amol Salunke, fireman Vicky Hivrale, वाहन चालक नितीन इंगोले यांनी सहभाग घेतला.
कॉपर, निकेल, ॲम्युनिशन, जे फटाक्याची फटाका जो असतो त्याच्यात जी दारू असते, बंदुकीतल्या गोळीमध्ये जी दारू असते ती इथे असते. या प्रकारच्या आगीवर आपण पाण्याचा वापर करत नाही, त्याच्यावर आपण फोमचा वापर करत नाही, कार्बन डायऑक्साईडचा वापर करत नाही, कारण याला स्क्वीज ग्रीप असं म्हणतात. ठीक आहे. पी डबल ए पाचचा वापर करताना सर्वात प्रथम आपण काय करायचं, हे सेफ्टी लॉक जे असतं ते इझिली निघतं. हे सेफ्टी लॉक एका हाताने तुम्ही काढू शकता. त्यानंतर काय करायचं, त्याची पिन काढायची, त्याला एक सेफ्टी पिन असते, जेणेकरून एक्सटिंग्विशर जर पडलं किंवा अनावधानाने काही त्याला धक्का लागला तर ते ऍक्टिव्ह होऊ नये म्हणून त्याला एक सेफ्टी पिन असते, ही एका हाताने निघते. सर्वात पहिले ही सेफ्टी पिन काढून घ्यायची. ठीक आहे. त्यानंतर पोझिशन घेऊन घ्यायची आहे. एम, आपला एम काय, आग विझवणं.